नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्याकरता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबत आज 14 जुलै रोजी शासन निर्णय निर्गमित करून याला मान्यता देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र हे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सामाजिक संदेश, समतेचा संदेश देणारे राजश्री छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित झालेला आपला हा महाराष्ट्र. महाराष्ट्र ही संतांची भूमी. एका बाजूला 720 किलोमीटर लांबीचा अथांग असा कोकण तर समुद्रकिनारा, तर दुसरीकडे भव्य असा विशाल सह्याद्री पर्वत. निसर्गाने आपल्या मुक्त हस्ताने महाराष्ट्र वैविध्याची उधळण करून महाराष्ट्राला अधिक समृद्ध बनविले. अशा या महाराष्ट्रामध्ये सामाजिक समतेचा, बंधुभावाची मोठी परंपरा आहे, इतिहास आहे. विविध जातीपातीचे लोक या ठिकाणी हजारो वर्षापासून गुण्यागोविंदाने नांदतायत. अशा या समृद्ध महाराष्ट्रातील 18 पगड जातीला एकत्रित ठेवण्याचे काम ज्यांनी केले त्यात महाराष्ट्रातील थोर समाजसेवक, विभूती आणि संत महंत यांचा फार मोठा हातभार आहे. अगदी त्याचे उदाहरण झाले तर गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असलेल्या पंढरपूरच्या विठोबाची वारी. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची, भक्तिमार्गाची शेकडो वर्षाची अशी चालत आलेली ही परंपरा आहे. त्यात लाखो लोक धर्मकार्य व समाजकार्य भक्तीने भक्ती करीत असतात. वारी म्हणजे पवित्र स्थळाची नियतकालिका यात्रा. वारकरी म्हणजे नियतकालाची वारी. वारकरी संप्रदाय हा भारतीय भक्ती समृद्ध असून त्याने अद्वैत तत्त्वज्ञानाचा पुरस्कार आहे. वारकरी संप्रदायाचा पाया रचण्याचे श्रेय संत ज्ञानेश्वरी महाराजांनी दिले. संत बहिणाबाई यांनी 1628 संत कृपा झाली इमारत फळा आली आपल्या प्रसिद्ध अभंगात म्हटले आहे. ज्ञानदेव रचिला पाया उभारिले देवालया, नामातयाचा किरकर तेथे रचिले ते आवार जनार्दन एकनाथ, खांब तिथला भगवंत तुका झाले कळस, भजन करा सावकाश. याद्वारे संत बहिणाबाई यांनी भागवत धर्माचे महत्त्व अधोरेखित केले आहे. संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत मुक्ताबाई हे वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे संत आहेत. या संत परंपरेने एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे वारी, ज्यामध्ये अनेक जाती धर्माचे भाविक लाखोच्या संख्येने सहभागी होतात. महाराष्ट्र राज्यातील कीर्तनकार व वारकऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्याकरता व कल्याणकारी योजना राबवण्याकरता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याबाबत शासन निर्णय प्रदान करण्यात आलेला आहे.
त्यांना पुढील योजना लागू करण्याचे प्रस्तावित करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे मुख्यालय पंढरपूर येथे राहणार आहे. महामंडळ कार्यरत किंवा सेवानिवृत्त भारतीय प्रशासन सेवेतील अधिकाऱ्यांची व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री वारकरी महामंडळाचे भागभांडवल 50 कोटी इतके राहणार आहे. महामंडळाचे कार्य काय असणार आहे? शेकडो वर्षापासून पांडुरंगाच्या दर्शनासाठी वारकऱ्यांची पायी दिंडीच्या माध्यमातून वारी करण्याची पवित्र परंपरा महाराष्ट्रात आहे. सर्व क्षेत्राचा विकास, किर्तनकार, वारकऱ्यांना अन्न, निवारा, सुरक्षा, वैद्यकीय मदत, विमा कवच, पायाभूत सुविधा, सोयीसुविधा पुरवण्याकरिता या कल्याणकारी योजना राबवण्याकरिता मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. महामंडळाचं प्रस्तावित योजना काय? महामंडळाच्या राज्यातील वारकरी संप्रदायाला अडीअडचणी प्रश्न सोडविणे, सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गाची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा व सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन आहे. आषाढी व कीर्तनकार वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा, विमा कवच देण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. पारंपरिक भजन मंडळीला भजन, कीर्तन, साहित्यकारी, टाळ मृदुंग विना अनुदान देण्याकरिता कार्यवाही करण्यात येणार आहे. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन, सन्मान योजना राबविण्यात येईल. आषाढी व कीर्तन व कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी अनुदान देण्यात येणार आहे. पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वर, पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारेश्वर, भगवानगड, अगस्त ऋषी, चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषणमुक्त करण्याकरिता कार्यवाही करण्यात येणार आहे. संत सावतामाळी समाज मंदिर, अरण ता मांडा, जिल्हा सोलापूर, इतरही क्षेत्राचा विकास करण्यात येणार आहे. परंपरेच्या या महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळामध्ये वारकरी पेन्शन योजना सुरू करण्याची कारवाई देखील करण्यात येणार आहे. संपूर्ण भारतभर वारकरी संप्रदायाचा प्रसार प्रसार करणारे पूज्य सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था आळंदी या संस्थेचे विद्यार्थ्यांची फी नाही व शिक्षकांना वेतन नाही आणि कोणतेही शासकीय अनुदान नाही. या अशा या इतर संस्थांनी कीर्तन अभाव, शिक्षण वर्ग, भजन हॉल विकासाकरिता भरीव निधी देण्याकरिता कार्यवाही या मंडळाकडून करण्यात येणार आहे. संत गोरोबा काका सेवा मंडळ, संत मुक्ताई संस्थान मुक्ताईनगर, श्री क्षेत्र येथे चंद्रभागा नदीच्या दोन्ही बाजूने घाट विकसित करण्याची कारवाई. श्री क्षेत्र पंढरपूर येथे म्हसोबा मंदिर ते विद्रदत्त घाटापर्यंत चंद्रभागेपर्यंत पादचारी मार्ग, झुलता पूल, महिला वारकऱ्यांसाठी स्वतंत्र निवास व्यवस्था, प्रसाधनगृहे, स्वच्छतागृहे, संडास बाथरूम, अनुषंगिक सोयी सुविधा पुरवण्याबाबत कारवाई सुरू होणार आहे. महामंडळातील आवश्यक पदे, आर्थिक तरतूद स्वतंत्र लेशाखाली सामाजिक न्याय विभागाकडून हा GR 14 जुलै 2024 रोजी निर्गमित करून या महामंडळाला, वारकरी महामंडळाला मान्यता देण्यात आलेली आहे.